बातमी राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. धुळ्यामध्ये ही यात्रा पोहोचलेली आहे. या यात्रेच्या वेळेस सफाई कर्मचाऱ्यांसोबत रुपाली चाकणकर ह्या जेवण करताना दिसल्या. अजित पवारांची जनसन्मान यात्रा अमळनेरमध्ये पोहोचली आहे. यावेळेस सफाई कर्मचाऱ्यांसोबत रुपाली चाकणकर यांनी जेवण केलंय. तसंच अजित पवार यांनी सुद्धा सर्वसामान्यांसोबत बसून जेवण केलंय. तरी दोन दृश्य आपण पाहतो. एकीकडे अजित पवार यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसोबत बसून जेवण केलं, तर दुसरीकडे रुपाली चाकणकर यांनी सफाई कर्मचाऱ्यांसोबत त्यांच्या पंक्तीला बसून जेवण केलं.
वाईट याचं वाटतं की नागरिक काही जण जबाबदारीनं वागत नाही. वास्तविक त्यांनी कचरा, ओला कचरा, सुका कचरा जिथं डस्टबिन ठेवलेले असतात, जिथं कचरा टाकायची जागा असते तिथं जर टाकला तर आमच्या ह्या बांधवांना पण त्याच्यातनं मदत होऊ शकते, यांचा कामाचा उरक होऊ शकतो. सकाळी 6ला काम सुरू करतात, 10 वाजेपर्यंत काम, पुन्हा जेवण खाऊन झालं की दुपारी 1-2ला सुरू करतात, संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत करतात.
जनसन्मान यात्रा ही आमची दिंडोरीपासून सुरू झाली. आज पाचवा दिवस आणि जळगावमध्ये याचा समारोप होतोय. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये महिला भगिनींनी पहिल्या दिवसापासून या सन्मान यात्रेचं स्वागत केलंय. दादांनी माझ्या या महिला भगिनींसाठी जी लाडकी बहीण योजना आणली आहे त्याच्यामुळे महिला भगिनींना एक उत्साह जाणवतोय की आपली कोणीतरी काळजी घेणारा भाऊराया आहे आणि तो उत्साह आपण पाहताय सगळ्या या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर दिसतोय. आज यांच्याबरोबर जेवण करत असताना मनाला समाधान वाटतंय. त्यांचे काही प्रश्न आहेत, बरेचसे सुटलेले आहेत, काही सुटतील, पण त्यांना विश्वास आहे की आपला दादा आपले प्रश्न सोडवणार आहे.